नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जुन्या साडीचा यूज करून खूप सुंदर असं हे ऑर्गनायझर, ज्याच्यामध्ये तुम्ही स्वेटर वगैरे पण ठेवू शकता, त्याचबरोबर जीन्स पॅन्ट ठेवू शकता, कोणतेही कपडे तुम्ही ठेवण्यासाठी याचा वापर करू शकता. कारण की मोठ्या साईजमध्ये आहे तर आपण स्वेटर वगैरे पण ठेवू शकतो आरामात. आणि कपाटामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या साईजचे अशा पद्धतीचे जे बॉक्सेस आहेत म्हणा, ऑर्गनायझर आहेत ते बनवून ठेवू शकता. आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. आणि तेही फक्त एका सिंगल कापडापासून, जास्त वेळ नाही लागत, अगदी झिरो कॉस्टमध्ये एकही रुपया खर्च न करता तुम्ही आजचं ऑर्गनायझर म्हणा किंवा आजची आयडिया आहे ती बनवणार आहे. तर नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी मी इथे गोणी घेतलेली आहे आणि त्याचबरोबर एक साडीचा कपडा आहे तो पण खाली टाकून घेतलेला आहे. तुम्ही गोणीऐवजी फॉर्म पण घेऊ शकता. तर याची लांबी रुंदी इथे लिहिलेली पण आहे, तरी एकदा तुम्हाला मोजून दाखवते. तर बघा, एकतीस इंच याची लांबी घेतलेली आहे आणि रुंदी आहे तेवीस इंच. तर बघा, तेवीस इंच याची रुंदी आहे, म्हणजे एकतीस बाय तेवीस इंचाचा हा एक सिंगल आयताकृती पीस घेतलेला आहे. सर्वात खाली पण अस्तरसाठी साडीच ठेवून घेतली मी आणि वरती पण मेन फॅब्रिक म्हणून साडीचाच वापर करत आहे. तुम्ही बेडशीटचा पण वापर करू शकता जुन्या पुराण्या, पण माझ्याकडे जो कपडा अवेलेबल असते तोच मी इथे यूज करत असते. आणि यावरती आपल्याला तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची, पण त्या अगोदर मी इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला कसं शिलाई मशीनवरती हा कपडा उचलताना ना हे तीनही फॅब्रिक इकडे तिकडे सरकू नये यासाठी टाचणी लावून घ्यायची असते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी यावरती तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. बघा, अस्तर इकडच्या साईडने पण अस्तरच्या साईडने वेगळा दोरा आहे, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसेल, आणि वरच्या साईडने मॅचिंग दोरा आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, चारही कॉर्नरला इथे सहा बाय सहा इंचाचा कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा, चारही कॉर्नरला मी इथे सहा बाय सहा इंचाचा चौकोनी कप्पा आहे तो ड्रॉ करून घेतलेला आहे या पद्धतीने. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला हा जो सहा बाय सहा इंचाचा चौकोन आहे ना तो ड्रॉ करून घ्यायचा आणि जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची आहे. अगोदर मी मार्किंग करून घेतली म्हणजे व्यवस्थित कटिंग व्हावी त्यासाठी, ठीक आहे, या पद्धतीने. आणि आता याची कटिंग करून घेऊया. तर अगदी पाच ते दहा मिनिटात बनून तयार होणारी आयडिया आहे मैत्रिणींनो, तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. तर चारही कॉर्नर कट झाल्याच्या नंतर आता आपल्याला इथे दोन इंचाची सरळच पट्टी कट करून घ्यायची आणि सगळ्याच बाजूने आपल्याला पायपिंग करायची. तर चला शिलाई मशीनवरती दाखवते. तर बघा, ही दोन ते अडीच इंच रुंदीची पट्टी आहे ती मी कट केलेली आहे. वरच्या साईडने अशा पद्धतीने ठेवून घेतली, एक्स्ट्राची कट केली आणि आतील साईडने आपल्याला ती डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची आहे. म्हणजे चारही जे पार्ट आहेत ना आपले तिथे सगळेच ठिकाणी आपल्याला अशाच पद्धतीने जी पायपिंग आहे ना ती करून घ्यायची आहे. म्हणजे जो धागे निघणारा पार्ट आहे ना तो आपला कवर होईल आणि व्यवस्थित फिनिशिंग सहित आपली ही जी storage bag म्हणा किंवा ऑर्गनायझर आहे ती बनून तयार होईल. तर चला राहिलेल्या दोन बाजूला पण मी अशीच पायपिंग करून घेते आणि मग दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने राहिलेल्या तीनही बाजूने मी ही जी पाय जी काही पायपिंग आहे ती करून घेतलेली आहे. फायनली पायपिंग करून कंप्लीट झाल्याच्या नंतर आता आपल्याला हे जे कॉर्नर आहे ते या पद्धतीने पकडायचे आहे आणि यावरतीच स्टिच करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर मी तर इथे मी अगोदर टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. एक नंबर हा बघा, दोन नंबरचा कॉर्नर इथे पण आपण अशा पद्धतीने पकडून एक टाचणी लावून घेऊ. तीन नंबरला पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला पकडायचं आहे आणि यावरती टाचणी लावून घ्यायची आहे. आणि ह्या गोणीचे जे धागे निघत आहेत ना ते पण आपल्याला कव्हर करून घ्यायचे आहेत नंतर. तर बघा चारही कॉर्नरला मी इथे टाचणी लावून घेतली. आता जशी टाचणी लावली तशीच आपल्याला यावरती स्टिच पण करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप दाखवत आहे, कुठली स्टेप मी स्किप नाही केलेली. अगदी स्टिचिंग करण्यापर्यंत सगळंच दाखवलं, टाचणी लावण्यापर्यंत पण दाखवलं, म्हणजे तुम्हाला शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही आणि तुम्ही नक्कीच अशा पद्धतीचं ऑर्गनायझर आहे ते शिवू शकता इझिली तुमच्या घरी. ठीक आहे. तर बघा चारही कॉर्नर स्टिच झाल्याच्या नंतर आता आपल्याला इथे पायपिंग पण करून घ्यायची आहे. तर मी इथे अशा पद्धतीचे म्हणजे साडीचीच पट्टी आहे ती कट करून घेतली आणि याची पायपिंग करून घेणार आहे. तर चला पायपिंग झाल्यावर दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी चारही कॉर्नरला अशी पायपिंग करून घेतलेली आहे दुसऱ्या पट्टीची. ठीक आहे, या पद्धतीने आता आपण ही राईट साईडला टर्न करून घेऊ. तर व्यवस्थित याचे जे कॉर्नर आहेत ते आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहेत. तर इथे माझी लूज गोणी होती त्यामुळे याच्यामध्ये व्यवस्थित असा कडकपणा नाही आलेला. तुम्ही याच्यामध्ये म्हणजे बॉटमला आहे ना तो पुठ्ठा म्हणा किंवा कार्डबोर्ड पण घालून घेऊ शकता म्हणजे कडकपणा येण्यासाठी, पण मी नाही वापरलेला. आणि त्यानंतर आपल्याला इथे हँडलसाठी मी पुन्हा ह्याच साडीचा कपडा आहे तो कट करून घेत आहे. तर विदाऊट मेजरमेंट आहे तरी तुम्हाला सांगते किती घेतलंय. तर बघा याची लांबी आहे साधारणतः साडेआठ इंच आणि रुंदी आहे चार इंच आणि याचे आपल्याला दोनही हँडल स्टिच करून घ्यायचे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला इकडनं वरतून दोन बोटं खाली सोडून हे जे हँडल आहे ते स्टिच करायचे आहे. बघा थोडेसे फोल्ड करायचे, कडेपासून दोन ते तीन बोटं तुम्ही अंतर सोडू शकता आणि वरतून दोन बोटं आणि थोडंसं मी फोल्ड केलेलं आहे आणि इथे आपण लगेच टाचणी लावून घेऊ. त्यानंतर इकडच्या साईडने पण थोडंसं फोल्ड करायचं, वरतून दोन बोटं आणि इकडनं पण अशा पद्धतीने आपल्याला हे जे अंतर सोडून आहे ते हँडल स्टिच करायचे. ठीक आहे, तर या पद्धतीने मी इथे मशीन मागे पुढे करत खूप सारे दाट टीप देते, इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. तर तर चला अगोदर मी इथे टाचणी लावून घेते दोनही हँडलला आणि स्टिच पण करून घेते आणि स्टिच झाल्यावरती दाखवते तुम्हाला. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे जे काही बेल्ट आहेत हँडल आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे दोन्ही साईडने. बघा मशीन मागे पुढे करत खूप सारे दाट टिपा दिले. आता तुम्ही बॉटमला एखादा पुट्टा म्हणा कार्डबोर्ड टाकून घ्यायचा असेल तर घेऊ शकता. आता मी तुम्हाला याच्यामध्ये काही कपडे पण ठेवून दाखवते. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी याच्यामध्ये काही जीन्स पॅन्ट ठेवलेला आहे, एक टॉप ठेवला आहे, स्वेटर ठेवले. तुम्ही याच्यामध्ये खूप सारे कपडे ठेवू शकता. स्वेटरमुळे याच्यामध्ये आपले दोन स्वेटर बसलेले आहेत, अजून पण दोन स्वेटर बसले असते. आणि बघा खूप किती म्हणजे असं स्वेटर बसतील एवढ्या मोठ्या साईजमध्ये आहे. तुम्ही कपाटामध्ये ठेवू शकता, बेडमध्ये पण ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला हे डेली वेअरसाठी खूप बेस्ट असं ऑप्शन आहे. आणि जे कधी मध्ये घालणारे कपडे आहेत ते तुम्ही नक्कीच या पद्धतीने स्टोअर करून ठेवू शकता. आणि इथे मी हँडल पण दिलेले आहेत जे की कॅरी करायला अगदी कम्फर्टेबल असे आपले जे हँडल आहे ते तयार झालेले आहेत. बघा किती सुंदर असं आपलं storage bag बनवून रेडी झालेलं आहे. फक्त एकाच सिंगल कापडापासून आपण हे बनवलेलं आहे. तर व्हिडिओ युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि बघा किती मोठं असं आपलं हे स्वेटर होतं ते मी याच्यामध्ये ठेवलं आहे. प्लस एक खाली जीन्स पॅन्ट आहे ती पूर्ण बॉटमला अशी टाकलेली आहे. म्हणजे आता मी इथे कार्डबोर्ड वापरला नाही पुठ्ठा, त्यामुळे जीन्स पॅन्ट आहे ती खालच्या साईडने ठेवलेली आहे. तुम्ही पुठ्ठा पण वापरू शकता बॉटमला. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आता शिवून तयार माप किती राहिलेलं आहे ते सांगते. तर याची रुंदी आहे दहा इंच आणि लांबी आहे अठरा इंच आणि उंची आहे सात इंच. ठीक आहे.